आयुष्यात बऱ्याच गोष्टी या बऱ्याचदा आपल्याला इतक्या उशिरा समजतात आणि त्याचं कारण हे नसतं की आपल्याला त्या गोष्टी कधी समजणार नसतात किंवा आपल्याला त्या समजून घ्यायच्या नसतात. आपण आपला माइंडसेट चेंज करायला तयार नसतो. आपल्याला त्याच त्याच चाकोरीतून जे चालण्याची सवय असते ती चाकोरी आपण कधी सोडण्याचा विचारच करत नाही. आणि मग आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण इतके दिवस जे करत आलेलो आहोत किंवा इतके दिवस आपण ज्या गोष्टी डोक्यात ठेवून चालत आलेलो आहोत त्या गोष्टी ॲक्च्युली तशा नाही आहेत किंवा त्या गोष्टींचे परिणाम आत्ता जे आपण भोगतोय ते केवळ आणि केवळ आपल्या चुकीच्या माइंडसेटमुळे आहेत. आपला माइंडसेट बदलण्याची कधीकधी खरंच किती गरज असते आणि तो माइंडसेट न बदलल्यामुळे आपल्या आयुष्यातले कितीतरी प्रॉब्लेम्स हे तसेच आपल्यासोबत चालत असतात. तर एक माणूस ज्याला खूप जास्त नेक पेन म्हणजे त्याचा मानेचं दुखणं सुरू झालेलं असतं, मायग्रेनचा त्रास व्हायला लागतो आणि त्यासोबतच त्याला अधूनमधून फार जास्त चक्कर पण येत असते. मग तो माणूस काय करतो, डॉक्टरांकडे जातो आणि त्याला जो काही त्रास होतोय तो एक्सप्लेन करतो. डॉक्टर त्याच्या काही टेस्ट करतात आणि टेस्ट केल्यानंतर डॉक्टर त्याला सांगतात की तुमच्याकडे फारच कमी दिवस उरलेत, म्हणजे इथून पुढे तुम्ही फार फार तर सहा महिने जगू शकाल, कारण इतक्या बॅडली तुमचा जो काही मानेचा भाग आहे किंवा आतमधला जो शरीराचा अवयव आहे तो इतक्या बॅड पद्धतीने डॅमेज झालेला आहे. हे ऐकल्याबरोबर अर्थातच कोणालाही धक्का बसेल तसाच तो त्या माणसालाही बसतो आणि आपल्याकडे फक्त सहा महिने शिल्लक आहेत ही गोष्ट ऐकल्यानंतर त्या माणसाला खचायला होतं. पण तिथून तसाच तो निराश मनाने बाहेर पडतो आणि थोडा वेळ विचार करत बसतो आणि मग ठरवतो, आपल्याला माहिती आहे ना की आपल्याकडे फक्त सहा महिने आहेत, या सहा महिन्यांमध्ये मला बिनधास्त जगून घ्यायचं आहे, बाकी कुठल्याही गोष्टीची काळजी करायची नाही, कारण एनी how मी फक्त सहाच महिने जगणार आहे. आणि मग तो माणूस ठरवतो की पुढच्या सहा महिन्यांसाठी मला सहा सिल्कचे महागडे आणि छान असे सहा ड्रेस शिवून घ्यायचे आहेत. तो बाजारातून काही सिल्कचा कपडा खरेदी करतो आणि त्याच्या ठिकाणी म्हणजे तो जिथे राहतो त्या एरियातल्या सगळ्यात बेस्ट टेलरकडे जायचं ठरवतो. त्या टेलरकडे गेल्यानंतर त्याला सांगतो की मला सहा शर्ट शिवून हव्यात. तो टेलर त्याचं माप घ्यायला लागतो आणि ज्यावेळेला तो मानेचं माप घेत असतो त्या माणसाच्या, त्यावेळेला तो टेलर त्याच्या असिस्टंटला सांगतो की लिही साईज सिक्स्टीन म्हणजे सोळा ही साईज लिही. त्यावरती तो माणूस म्हणतो की नाही नाही, माझ्या तर ड्रेसची साईज जी आहे, मानेची जी साईज आहे, कॉलरची साईज ती पंधरा आहे, मला माहिती आहे. त्यावरती टेलर म्हणतो असं का? तो टेलर परत एकदा चेक करतो. तो परत म्हणतो नाही सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुमच्या कॉलरचे म्हणजे तुमच्या शर्टच्या मानेची जी साईज आहे ती सोळाच आहे. पण त्यावरती माणूस तो म्हणतो की नाही, मी इतकी वर्ष झालं साईज फिफ्टीनच वापरत आलेलो आहे आणि मला साईज फिफ्टीनमध्येच शर्ट हवा आहे.
तो टेलर म्हणतो, ठीक आहे, जशी तुमची इच्छा, पण मी तुम्हाला आधीच वॉर्न करतोय, जर तुम्ही साईज फिफ्टीनचा शर्ट वापरलात तर तुम्हाला नेक पेन म्हणजे मानेचं दुखणं, मायग्रेन आणि त्याचबरोबर डिझी फील होणं, चक्कर येणं या प्रकारचा त्रास जाणवायला सुरुवात होईल. आता हे ऐकल्यानंतर त्या माणसाची अवस्था काय झाली असेल हे मी तुम्हाला सांगायला नको. म्हणजे डॉक्टरांकडे जाऊन आल्यानंतर डॉक्टरांनी त्याच्या त्रासाला त्रासावरती जे काही पुढे होणारे परिणाम आहेत ते जे सांगितले की तू फक्त सहा महिने जगू शकतो, त्या त्रासाचं जे मेन कारण होतं ते होतं त्याने चुकीच्या नंबरचा शर्ट इतके दिवस वापरलेला होता. आणि ज्या वेळेला त्याला कळलं की आता आपल्याकडे फार थोडे दिवस शिल्लक आहेत, त्यावेळेला सुद्धा तो माणूस याच याच आशेवरती किंवा याच हट्टावरती होता की मला साईज फिफ्टीनचा शर्ट घालायचा आहे. अँड then त्याला टेलरकडून समजतं की साईज फिफ्टीनचा शर्ट घातल्यामुळे तुला हे हा हा त्रास होऊ शकतो, जो की त्याला ऑलरेडी सुरू झालेला असतो. कधी कधी काय होतं ना, जसं त्या माणसाचं असतं की मला साईज फिफ्टीनचा शर्ट वापरायचा आहे, आपल्या आयुष्यात सुद्धा आपण खूप वेळा असेच साईज फिफ्टीनचे शर्ट सोबत घेऊन फिरत असतो, तेच वापरत असतो, त्याचाच त्रास आपल्याला होत असतो. पण आपण सरळ सरळ डोळे झाक करतो की या गोष्टीमुळे हा प्रॉब्लेम माझ्या लाईफमध्ये क्रिएट होतोय. आपण ही गोष्ट मान्यच करायला तयार नसतो की कुठेतरी मला माझा माइंडसेट बदलण्याची गरज आहे, कुठेतरी ही गोष्ट मला थांबवण्याची गरज आहे.